दिवाळीपूर्वी सरकारनं मोठं आश्वासन दिलं होतं, पुरग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत दिली जाईल, दिवाळी आधी शेतकऱ्यांच्या खात्यात मदतीची रक्कम जमा करू. पण दिवाळी गेली, फटाके फुटले, दिवे विझले आणि शेतकऱ्यांच्या घरात मात्र यंदा अंधारच राहिला. आणि आता नुकतीच पाच नोव्हेंबर पासून aachar sanhita लागू झाली आहे. दहा नोव्हेंबर पासून कोणताही नवीन निर्णय घेता येणार नाही. म्हणजे मदत पुन्हा थांबणार का, हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात पेटलाय. चला तर मग काय आहे निर्णय, यावर निवडणूक आयोगाची भूमिका काय, सविस्तर पाहूयात. मंडळी नमस्कार, मी प्रतीक्षा palvi agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टी झाली. कापूस, सोयाबीन, मका, कांदा हजारो एकर पीक पाण्याखाली गेलं. शेतकऱ्यांची घरे, जनावरे, शेती, संसार उद्ध्वस्त झाला. अगदी होत्याचं नव्हतं झालं. राज्य सरकारने तत्काळ पंचनामे सुरू केले आणि जाहीर केलं दिवाळीपूर्वी मदत खात्यात जमा केली जाईल. पण आज दिवाळी संपली, मदत जाहीर देखील झाली, पण बऱ्याच शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. काहींना मिळाली असली तरी ती तुटपुंजी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. काही शेतकऱ्यांनी मिळालेली मदत शासनाला परत केली, काही शेतकऱ्यांना तर अजूनही एक रुपया देखील मिळालेला नाही. शेतकऱ्यांची सरकारने जणू काही थट्टा केली आहे असं चित्र दिसतंय. मागच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की एक मोठी बातमी समोर आली आहे. अकोला जिल्ह्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात ऑक्टोबर महिन्यात तीन, पाच, आठ, एकवीस रुपये जमा झाले. म्हणजेच सरकारने शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे असा रोष शेतकरी वर्गातून व्यक्त झाला आणि शेतकऱ्यांनी शासनाविरोधात आवाज उठवलाय. बरेच शेतकरी आपल्या हक्कापासून वंचित आहे. त्यातच आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी aachar sanhita लागू झाली आहे. सरकारला पुढचे दोन ते तीन दिवस फक्त धोरणात्मक निर्णय घेता येईल. उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशीपर्यंत सरकारला निर्णय घेण्याची मुभा आहे. म्हणजे दहा नोव्हेंबर पासून कोणताही निर्णय घेता येणार नाही. सरकारला मदत वाटपासाठी आता आयोगाची परवानगी देखील घ्यावी लागणार आहे. म्हणूनच नऊ नोव्हेंबर पर्यंत कोणताही निर्णय घेण्याची मुदत उरली आहे, पण प्रशासनातील प्रक्रियेमुळे मदत थांबण्याची शक्यता निर्माण झाली आहे. निवडणूक आयोगाने स्पष्ट देखील केलंय की पूर ही नैसर्गिक आपत्ती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मदत देण्यावर अजिबात मनाई नाहीये. म्हणजेच सरकारला हवी तर मदत सुरू ठेवता येते, फक्त त्यासाठी आयोगाची पूर्व परवानगी घ्यावी लागेल. आचारसंहितेमुळे पूरग्रस्तांची मदत थांबणार नाही असंही आयोगाने यावेळी स्पष्ट केलंय. नेमकं काय म्हणालाय निवडणूक आयोग या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात.
हा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यापासून संबंधित नगर परिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये aachar sanhita लागू करण्यात आलेली आहे आणि ही aachar sanhita जरी नगर परिषद नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रात जरी लागू असेल तरी अन्य ठिकाणी देखील काही कार्यक्रम किंवा काही निर्णय झाले आणि ते नगर परिषद नगरपंचायतीच्या मतदारांवर परिणाम करत असतील तर त्याला सुद्धा aachar sanhita त्याला लागू होईल.
मात्र नैसर्गिक आपत्तीबाबत काही उपाययोजना किंवा मदत द्यायची असेल त्याला आचारसंहितेची आडकाठी राहणार नाही. आचारसंहिता आणि कायदा सुव्यवस्था संदर्भात आजच राज्य निवडणूक आयोगाने दोन आदेश जारी केलेले आहेत.
उमेदवारी अर्ज भरण्यास दहा नोव्हेंबर नंतर सुरू होईल. दहा नोव्हेंबर नंतर नगर परिषदाशी संबंधित कुठलाही निर्णय घेता येणार नाही असं देखील या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट केलंय. पण प्रश्न असा आहे की एकीकडे ही परवानगी सरकार वेळेत घेणार का, की पुन्हा एकदा प्रक्रिया सुरू आहे या नावाखाली शेतकऱ्यांना थांबवणार? दुसरीकडे दिवाळी झाली पण आमच्या घरात दिवा नाही, सरकारने आमची दिवाळी केली असा देखील राग शेतकरी व्यक्त करताय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सरकारने शेतकऱ्यांना न्याय द्यायला हवा का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये हो करून नक्की कळवा. धन्यवाद.